राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या एकूणच परिस्थितीचा आढावा घेऊन जलद उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने पाहणी दौरा केला यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जागोजागी कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आले भेंसे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात राखी बांधून अनोख्या पद्धतीने स्वागत केले यावेळी शीतलताई अडसूळ यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे क्रेज आहे सर्वत्र लाडक्या बहिणींकडून मुख्यमंत्री महोदयांना पाठिंबा मिळत आहे मुख्यमंत्री यांनी राखी बांधणाऱ्या बहिणींचा सन्मान राखत आत्मीयतेने विचारपूस केली आजवरच्या इतिहासात आपल्या हातात सर्वाधिक राख्या बांधून घेण्याचा मान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाल्याचे बोलले जात आहे यावेळी आमदार भरत गोगावले आमदार महेंद्र दळवी शिवसेना उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे कामगार नेते अरुणभाई कुथे बेंसे शिव विभाग प्रमुख राजेश कोरे बेनचे तंटामुक्ती अध्यक्ष मुजीब होमिन नंदकुमार कुथे शरद अडसुळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मुंबई गोवा महामार्गाची कारणे पाहणी करणारे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नावाची ठळक नोंद झाली आहे सतरा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाची नेमकी कारणे काय कोकणवासीय जनतेला महामार्ग दुरावस्थेचा किती त्रास होतो याबद्दल त्यांनी जळून माहिती घेतली या दौऱ्यात स्थानिक जनतेचे प्रश्न समस्या तन्मयतेने जाणून घेतल्या त्या अनुषंगाने प्रशासनाला कडक शब्दात सूचना दिल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग लवकरात लवकर सुस्थितीत यावा यासाठी संबंधित अधिकारी ठेकेदार यांची कान उघडणी केली महामार्ग आता नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून मजबूत व दर्जेदार केला जाईल अशी ग्वाही या प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली एटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आयडीवर देखील संपर्क करता येईल